मित्र हो, डायबिटीस असणाऱ्या रुग्णांच्या मध्ये नेहमी तक्रार असते की डॉक्टर साहेब, भरपूर पथ्य केली, गोड बंद केलं, तळलेलं खायचं बंद केलं, औषध गोळ्या नियमित घेतो, व्यायाम करतो, सगळं काय करून बसलो, परंतु जेवण झाल्यानंतरची जी साखर आहे रक्तातली ती कमी व्हायचं नावच घेत नाही. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेवण झाल्यानंतरची जी साखर आहे आपल्या रक्तातली ती नैसर्गिकरित्या नॉर्मल करण्यासाठीचे काही सोपे उपाय सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका. प्रत्येक मुद्दा बारकाईने समजून घ्या, त्याच्या मागचं शास्त्र समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचा कुठल्याही दुष्परिणामाशिवाय शुगर कमी करण्यासाठी, नियंत्रित आणण्यासाठी फायदा होईल आणि तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुमच्या औषध गोळ्या किंवा बंद किंवा त्याचा डोस कमी करण्यासाठी नक्कीच मदत होईल. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, जर तुम्ही प्री डायबेटिक असाल किंवा तुम्हाला टाईप 2 प्रकारचा डायबिटीज झाला असेल किंवा तुमच्या शरीरामध्ये इन्सुलिन रेजिस्टन्स तयार झाला असेल, म्हणजे पँक्रियाज स्वादुपिंड नावाच्या ग्रंथीमधून निघणाऱ्या इन्सुलिनला तुमच्या रक्तातील साखर अजिबातच प्रतिसाद देत नसेल आणि त्याचा परिणाम म्हणून जेवण झाल्यानंतर तुमच्या रक्तातली साखर नेहमी 180 किंवा 200च्या वर राहत असेल तर अशा वेळेला तुम्हाला हे उपाय नक्कीच मदत करणार आहेत. मित्र हो, याच्या मागची कारणं आपण समजून घेतली पाहिजे. नेमकी रक्तातील साखर जेवणानंतर वाढल्यानंतर कुठली लक्षणं आपल्याला दिसून येतात हे देखील आपण बघितलं पाहिजे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सोपे उपाय सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत की जेवणानंतर रक्तातली साखर वाढण्याची कारणं काय आहेत. सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं कारण आहे आहारामध्ये फायबर म्हणजेच तंतुमय पदार्थांचा अभाव असणं. असं केल्यामुळे काय होतं की जर तुमच्या आहारामध्ये फायबर तंतुमय पदार्थ नसतील तर तुमच्या इतर आहारामध्ये असणारी जी साखर आहे, कार्बोदक आहे, त्या कार्बोदकामधली जी साखर आहे ती रक्तामध्ये लवकर शोषून घेतली जाते आणि त्याचा परिणाम म्हणून जेवण झाल्यानंतर लागलीच आपल्या रक्तातली साखर वाढून येते. दुसरं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे आपल्या आहारामध्ये, जेवणामध्ये हाय ग्लायसेमिक इंडेक्स असणारे पदार्थ असणं. आता हे हाय ग्लायसेमिक इंडेक्स असणारे पदार्थ कुठले, तर जे कार्ब्स आहेत, ज्याला आपण कार्बोदक म्हणतो, मग त्यामध्ये काय काय आहे तर भाकरी आहे, भात आहे, चपाती आहे, तळलेले पदार्थ आहेत, साखर किंवा साखरेचे पदार्थ असतील, साखरेपासून बनवलेली पेये असतील, फळांचे रस असतील ज्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे, किंवा गुळाचे पदार्थ असतील, स्वतः गुळ असेल किंवा मध खूप जास्त प्रमाणामध्ये तुम्ही घेतला असेल, किंवा सॉफ्ट ड्रिंक असतील, कोल्ड ड्रिंक्स असतील, बेकरीचे पदार्थ असतील, मैद्याचे पदार्थ असतील, या सगळ्या पदार्थांच्या मध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये रक्तातील साखर वाढवण्याची क्षमता आहे.
आणि त्याचा परिणाम म्हणून जर असले पदार्थ आपल्या आहारामध्ये असतील, जेवणामध्ये असतील, तर नक्कीच रक्तातली साखर जेवणानंतर वाढून येणारच आहे. तिसरं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे जेवण झाल्यानंतर एकाच ठिकाणी बसून राहणं. मी म्हणत नाही तुम्हाला जेवण झाल्यानंतर लगेचच चालायला किंवा फिरायला पाहिजे, परंतु जे लोक जेवण झाल्याच्या नंतर त्यांच्या शरीराची पुरेशी हालचाल करत नाहीत, साधं चालण्याचा व्यायाम करत नाहीत, त्यांच्यामध्ये देखील रक्तातील साखर खूप वाढून येण्याची शक्यता असते. चौथं महत्वाचं कारण आहे, जर रात्रीच्या वेळेला तुम्हाला शांत समाधानकारक पुरेशी झोप येत नसेल तर अशा वेळी देखील तुमच्या शरीरामध्ये रक्तातील साखर वाढण्याची शक्यता जास्त असते. बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की फक्त गोड खाल्ल्यानंतरच साखर वाढते, पण असं नाही. अपुरी झोप असणं, अनिद्रा, निद्रानाश होणं, झोपेच्या तक्रारी असणं, समाधानकारक झोप न होणं हे देखील एक महत्वाचं कारण आहे जेवणानंतर साखर वाढण्याचं. पुढचं कारण आहे ते म्हणजे सततचा ताणतणाव, स्ट्रेस असणं. जेव्हा तुम्ही ताणतणावामध्ये असता तेव्हा आपल्या शरीरामध्ये ताण निर्माण करणारे, शरीरामध्ये जास्तीची साखर निर्माण करणारे किंवा इन्सुलिनचं काम कमी करणारे हॉर्मोन्स तयार होतात, कॉर्टिसॉल नावाचे, आणि त्यामुळं रक्तामध्ये असणारे जे हॅपी हॉर्मोन्स आहेत, ज्याला आपण सेरोटोनिन, एन्डॉर्फिन किंवा डोपामाइन म्हणतो, ते त्यांचं प्रमाण कमी होतं आणि परिणामी रक्तातील साखर वाढून बसते. त्यामुळे ताणतणाव असेल, स्ट्रेस असेल, जास्तीची चिंता करणं, काळजी करणं, रागराग करणं, सतत कुठल्याही गोष्टीची भीती मनामध्ये आणणं, भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टीचा जास्त विचार करणं, भविष्याची जास्त चिंता करणं, हे वर्तमानात न जगणं, समाधानी नसणं, ही देखील कारणं आहेत रक्तातील साखर वाढण्याची. आणि सगळ्यात शेवटचं महत्वाचं कारण आहे जेवणानंतरची साखर वाढण्याचं, ते म्हणजे जास्त वेळासाठी उपाशी राहून एकदाच अचानकपणे खूप जास्तीचा आहार घेणं. बऱ्याच जणांना सवय असते की आता मी उपवास करणार, उपवास करणार, आणि एकदाच ते 2-3 वेळेचं जेवण गच्च करून घेतात आणि याचा परिणाम म्हणून सुद्धा रक्तातील साखर अचानक वेगानं वाढते. तर ही झाली रक्तातील जेवणानंतरची साखर वाढण्याची काही महत्वाची कारणं. ही कारणं जर तुमच्यामध्ये असतील तर ती तपासून बघा. ही कारणं दूर करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करा. एक महिन्याने त्याचा रिपोर्ट करा, नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये रिझल्ट चांगले आलेले बघायला मिळतील याची खात्री देतो. आता ही जेवणानंतर रक्तातली साखर जास्त वाढल्यानंतर आपल्या शरीरामध्ये कुठली कुठली लक्षणं दिसतात, तर त्यामध्ये सगळ्यात पहिलं आहे सतत थकवा, अशक्तपणा, सुस्ती, आळस येणं, कुठलंही काम करावंसं न वाटणं, अंग जड पडणं, वारंवार लघवीला लागणं, सतत तोंड कोरडं पडणं, सतत तहान लागणं, सारखं सारखं पाणी पित राहतात हे लोक, किंवा बोलताना यांची जीभ टाळाला चिटकते किंवा तोंड कोरडं पडल्यामुळं तिथं बोलणं सुद्धा व्यवस्थित त्यांना होत नाही सुद्धा, आणि एवढं खाऊन सुद्धा त्यांना परत खाण्याची इच्छा होते, ज्याला आपण क्रेविंग असं म्हणतो, किंवा गोड खाण्याची तीव्र इच्छा होते. त्याचं कारण असं की तयार तर साखर भरपूर आहे रक्तामध्ये, परंतु तिचा वापर एनर्जी निर्माण करण्यासाठी शरीरामध्ये केला जात नाही डायबिटीस या आजारामध्ये, आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला अशक्तपणा, थकवा जाणवायला लागतो. आणि सगळ्यात महत्वाचं लक्षण ते म्हणजे तपासणी. घरी जर तुम्ही ग्लुकोमीटर असेल, रक्त तपासायची छोटी मशीन असेल, त्याच्यामध्ये जर तुम्ही जेवण करून 2 तासांनी साखर तपासली तर ती नेहमीच 180-200च्या वर आलेली तुम्हाला आढळून येईल. त्यामुळं ही लक्षणं जर तुमच्यामध्ये असतील तर तुम्ही सावध होणं अत्यंत गरजेचं आहे. का बरं सावध व्हायचंय? कारण ही अतिरिक्त साखर जी आहे जेवणानंतर वाढणारी आणि वारंवार असं होत असेल तर तुमचे डोळे खराब होतील, डायबेटिक रेटिनोपॅथी होईल, तुमची किडनी खराब होईल, डायबेटिक नेफ्रोपॅथी होईल, किडनी फेल होऊ शकते, डायलिसिस करायची गरज भासू शकते, लघवीचं प्रमाण तुमचं खूप जास्त वाढू शकतं किंवा खूप कमी होऊ शकतं आणि याचा परिणाम म्हणून तुम्हाला भविष्यामध्ये रक्तामध्ये काही अडचणी येऊ शकतात, कोलेस्ट्रॉल तुमचं वाढू शकतं, तुम्हाला हृदयविकाराचा धोका येऊ शकतो, तुम्हाला पॅरालिसिस म्हणजे स्ट्रोकचा धोका येऊ शकतो, डायबेटिक न्यूरोपॅथी होऊ शकते, म्हणजे तुमच्या ज्या नसा आहेत त्या कमजोर होऊन तिथं आग पडणं, भगभग करणं, संवेदना निघून जाणं किंवा त्या ठिकाणी दुखणं, वेदना होणं, अशा प्रकारच्या समस्या आपल्याला दिसून यायला लागतात. म्हणजे डायबिटीस या आजाराला आपल्याला गांभीर्यानं घ्यावंच लागेल. डायबिटीस असला म्हणजे घाबरून जायचं अजिबात कारण नाही. ह्या गोष्टी जर शास्त्रोक्त पद्धतीनं आपण नेमकं समजून घेतलं डायबिटीस या आजाराला, तर डायबिटीस सोबत जगणं सुद्धा सुसह्य होऊ शकतं, आनंददायी जाऊ शकतं. डायबिटीसला आपण कंट्रोल करू शकतो. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, मात्र आपली ती तयारी पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला त्याचं शास्त्रोक्त ज्ञान पाहिजे. हे ज्ञान आपण नेहमी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देत असतो. बऱ्याच लोकांना याचा चांगला फायदा देखील होताना दिसून येत आहे. त्यामुळे ही रक्तातली साखर वारंवार वाढू द्यायची नसेल आणि त्याचे दुष्परिणाम आता सांगितले तुमच्या शरीरावरती, मनावरती होऊ द्यायचे नसतील, तर त्यासाठी सोपे उपाय कुठले आहेत? त्यामध्ये सगळ्यात पहिला उपाय आहे ते म्हणजे दरवेळी जेवणाची सुरुवात तुम्ही सॅलडने केली पाहिजे. काकडी, टोमॅटो, बीट, गाजरचे 2-2 3-3 पीस तुम्ही अगोदर खाल्ले पाहिजे, स्लायसेस तुम्ही अगोदर खाल्ले पाहिजेत. याच्यामुळे काय होणार आहे की अगोदरच तुमची आतडी फुल होणार आहे, फायबरमुळे तुमचं पोट लवकर भरणार आहे, तुम्हाला अतिरिक्त चपाती, भाकरी, भात खाण्यापासून बचाव होणार आहे, कार्ब जाण्यापासून बचाव होणार आहे, शुगर जास्त जाण्यापासून बचाव होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेवणाची सुरुवात आपण जेव्हा सॅलडने करतो तेव्हा या सॅलडमध्ये असणारे जे फायबर आहे ते इतर अन्न पदार्थामध्ये असणारी साखर रक्तामध्ये लागलीच मिसळण्यापासून प्रतिबंधित करतं, ती जास्त वाढू देत नाही. जे शुगरचं ॲब्सॉर्प्शन जे आहे रक्तामध्ये ते कमी होतं किंवा स्लो होतं, मंदावतं, त्यामुळं अचानकपणे रक्तातली साखर वाढली जात नाही, ती हळूहळू रक्तामध्ये सोडली जाते आणि आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. 2 नंबरला तुम्हाला आहारामध्ये घ्यायचं ते म्हणजे प्रोटीन. याच्यासाठी तुम्ही जर शाकाहारी असाल तर सर्व प्रकारच्या डाळीपासून बनवलेले पदार्थ, मात्र एक अट आहे की डाळीचं प्रमाण जास्त असावं. म्हणजे जर तुरीची किंवा मुगाची डाळ तुम्ही घेणार असाल तर ती घट्ट असावी, पाण्याचं प्रमाण त्याच्यामध्ये कमी असावे. त्याच्यामुळं तुमच्या शरीरामध्ये प्रोटीन जाईल आणि प्रोटीन गेल्यामुळं तुम्हाला अशक्तपणा, थकवा जाणवणार नाही किंवा तुमच्या स्नायूचं जे मांस आहे त्याचं आकारमान आहे ते कमी होणार नाही. डायबिटीस या आजारामध्ये वजन कमी होण्याची शक्यता देखील खूप जास्त असते किंवा थकवा, अशक्तपणा जाणवण्याची शक्यता असते. अशा वेळेला ह्या डाळीमधलं जे प्रोटीन आहे ते खूप चांगल्या प्रकारे आपल्याला मदत करतं. किंवा दूध दुधाचे पदार्थामधलं जे प्रोटीन आहे, दही एक वाटी जरी तुम्ही घट्ट खाल्लं तर खूप चांगलं प्रोटीन मिळतं. किंवा ताक असेल किंवा पनीर असेल चांगल्या घरी बनवलेलं किंवा चांगले ऑथेंटिक जिथं विश्वसनीय मिळतं आपल्याला पनीर, तिथून तुम्ही ते खरेदी करा, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. आणि सगळ्यात शेवटी जेवणाच्या मध्ये तुम्हाला भाकरी, भात आणि चपाती खायची आहे. आणि महत्वाचं म्हणजे दिवसभरामध्ये सध्या जितकं तुम्ही चपाती, भाकरी, भात खाता त्याच्या निम्म हे प्रमाण कमी करा.
म्हणजे जर समजा दिवसभरामध्ये तुम्ही 4 चपात्या खात आहात तर आता त्याचं प्रमाण 2वर करा. तुम्ही म्हणाल 2वर कसं काय भागेल आमचं, तर त्या 2 चपात्याची जी 2 भाकरीची जी उणीव आहे, कमतरता आहे, ती आपण ही जास्तीचं फायबर आणि जास्तीच्या प्रोटीनच्या माध्यमातून भरून काढणार आहोत, ज्याच्यामुळे तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही. दुसरा महत्त्वाचा सोपा उपाय आहे म्हणजे दिवसभर तुम्ही मुबलक प्रमाणामध्ये पाणी पिणं अत्यंत गरजेचं आहे. पाणी हे टॉनिक आहे शुगरच्या पेशंटसाठी, मी नेहमी सांगत असतो. शरीर हायड्रेट राहणं, शरीराच्या सर्व पेशीचं सिंचन होणं हे अत्यंत गरजेचं आहे. जेव्हा तुम्हाला भूक लागल्यासारखं वाटतं तेव्हा तुम्ही पाणी पिणं अपेक्षित असतं. आणि तुमच्या शरीराला व्यवस्थित पाणी पोहोचत आहे का, त्याचे इरिगेशन व्यवस्थित होत आहे का, हे बघायची सोपी ट्रिक घरच्या घरी तपासणी म्हणजे आपल्या लघवीचा रंग तपासणे. जरा जरी आपल्या लघवीचा रंग पिवळसर वाटला तर आपण समजून जायचं की आपल्या शरीरामध्ये कुठेतरी पाणी कमी पडायला लागले आणि ते भरून काढण्यासाठी आपल्याला पाणी आवश्यकतेनुसार पिणं अत्यंत गरजेचं आहे. पुढचा सोपा उपाय आहे की दरवेळी जेवण झाल्याच्या नंतर 1-1.5 तासांनी तुम्ही किमान 10 ते 15 मिनिट तरी पायी चाललं पाहिजे, सावकाश पावलांनी चाललं पाहिजे किंवा काही शारीरिक हालचाली छोट्या मोठ्या केल्या पाहिजेत, जेणेकरून आहाराच्या माध्यमातून मिळालेली जी साखर आहे ती साखर आपलं शरीर त्याच्यासाठी खर्च करतं, त्या कामासाठी खर्च करतं, कॅलरी चांगल्या प्रकारे बर्न होतात आणि त्यामुळं रक्तातील साखर जी स्पाइक व्हायला लागली, वाढायला लागली अचानकपणे, ती वाढणं बंद होणार. पुढचा सोपा उपाय आहे की दरवेळी जेवण करत असताना जेवणाच्या मध्ये मध्ये एक मोठा चमचा मोड आलेले मेथीदाणे तुम्ही आवर्जून घ्या. यामुळे सुद्धा मेथीदाण्यामध्ये असणारे जे औषधी गुणधर्म आहेत ते गुणधर्म आपल्या रक्तातील साखर अचानक वेगानं वाढण्यापासून प्रतिबंधित करतात आणि आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. पुढचा उपाय आहे ताणतणाव कमी करण्यासाठी योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन करा, श्वासाचे व्यायाम करा, दीर्घ श्वसनाचे व्यायाम करा, श्वासावर लक्ष केंद्रित करा. नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. जेव्हा आपण ध्यानधारणा मेडिटेशन करतो तेव्हा आपलं शरीर, शरीरातले सगळे अवयव, मन, बुद्धी, मेंदू सगळेजण शांत होतात. एक शांतीचा अनुभव, एक सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरामध्ये तयार होते, शरीरामध्ये आनंदाचं वातावरण तयार होतं. एन्डॉर्फिन असेल किंवा डोपामाइन असेल किंवा सेरोटोनिन असेल याचं प्रमाण वाढतं आणि याचा परिणाम म्हणून कॉर्टिसॉलला कमी केलं जातं आणि रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवण्यासाठी मदत होते. यासोबतच आपले छंद जोपासा, निसर्गाच्या सानिध्यात राहा, आपल्या जवळच्या लोकांच्या बरोबर आपल्या गोष्टी शेअर करा, गप्पा गोष्टी करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. नेहमी समाधानी राहा, इतरांची तुलना अजिबात करू नका, जे आहे त्याच्यामध्ये समाधान माना. भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टीचा जास्त विचार करू नका, कारण त्या आपल्या आता नियंत्रणात नाही आहेत. आणि भविष्याची देखील अनावश्यक जास्त चिंता करू नका. ज्या गोष्टी अजून घडल्याच नाहीत त्याच्याबद्दल विचार करण्यात काहीच अर्थ नाही. आजचा दिवस खूप चांगल्या प्रकारे कशा पद्धतीनं जगू शकतो याचा नेहमी विचार करा. हे बघा, तुमचं आयुष्य किती आहे, माझं आयुष्य आज मी तुमच्या समोर बोलतोय, उद्या असेल का नाही मला पण माहित नाही, परंतु म्हणून मी आजचा दिवस कुठल्या तरी चिंतेमध्ये, काळजीमध्ये खराब करून टाकणं याला काहीच अर्थ नाही. त्यामुळं आजचं वर्तमान तुम्ही आनंदाने जगण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. बऱ्याच लोकांना सवय असते की फक्त औषध गोळ्या घेणं आणि त्यानंच आजार दुरुस्त करण्यासाठी प्रयत्न करणं आणि परत रडत बसणं, असं कदापि शक्य नाही. कुठल्याही औषध गोळीनं कुठलाही आजार कायमस्वरूपी दुरुस्त होणार नाही. त्यासाठी तुम्हाला तुमच्या आहारामध्ये, जीवनशैलीमध्ये चांगले सकारात्मक बदल करावे लागतील, पथ्यपाणी करावं लागेल, व्यायाम करावा लागेल, मनस्थिती चांगली ठेवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावे लागतील. नक्कीच तुमच्या शरीराला निरोगी राहण्यापासून, आजारापासून मुक्त होण्यापासून कोणीही अडवणार नाही हे मी खात्रीशीरपणे सांगू शकतो. आणि जर तुम्हाला खरंच मनापासून प्रामाणिकपणे वाटत असेल की तुम्ही मधुमेह मुक्त व्हावं, तुमच्या औषध गोळ्या डॉक्टरांच्या सल्ल्याने कमी किंवा बंद व्हाव्या कायमस्वरूपासाठी, तर तुमच्या आहारातून साखर, साखरेचे पदार्थ पूर्णपणे वर्ज्य करा, तळलेले पदार्थ वर्ज्य करा. काही काही असे देखील लोक आपल्याकडे आहेत, एखाद दिवशी जास्त गोड खायचं म्हटलं की एखादी गोळी जास्त देखील खाणारे लोक आहेत, परंतु अशी चूक तुम्ही करू नका. स्वतःच्या पायावरती स्वतः हाताने धोंडा मारून घेऊ नका, स्वतःची फसवणूक कधीच करू नका. बरेच जण काय करतात, नेमकी शुगर ज्या दिवशी तपासायची त्या दिवशी कमी जेवतात किंवा गोड अजिबात खात नाहीत, भाकरी चपाती भात कमी खातात आणि नंतर शुगर तपासतात आणि मग तिथं शुगर कमी आलेली त्यांना दिसून येते. परंतु ही फसवणूक तुम्ही स्वतःची करत आहात, डॉक्टरांची किंवा इतर कुठल्या नातेवाईकांची अजिबात करत नाहीत, हे तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. त्यामुळे साखर, गूळ किंवा त्याचे पदार्थ बंद करणं अत्यंत गरजेचं आहे, ते देखील कायम स्वरूपासाठी. अगदीच तुम्हाला गोड खायची इच्छा झाली तर तुम्ही नैसर्गिक गोड खाऊ शकता, एक दोन अंजीर खाऊ शकता, 2-3 पेंडकोजूर खाऊ शकता, पिकलेली एखादी केळी खाऊ शकता किंवा एखादं गोड फळ चिकू एखादं खाऊ शकता, जेणेकरून तुमच्या जिभेला गोड खाल्ल्याचा चांगला अनुभव देखील मिळेल आणि त्याचा चांगला फायदा देखील होईल, दुष्परिणाम होणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, तंबाखू, बिडी, सिगारेट, दारू, गुटखा, मावा, सुपारी, खर्रा यासारख्या व्यसनांच्या पासून देखील आवर्जून दूर राहा. जर भविष्याच्या काळामध्ये तुमची किडनी फेल होऊ द्यायची नसेल, तुमचा पाय काळा पडून तो कट करायची वेळ येऊ द्यायची नसेल, तुमच्या पायामध्ये आग पडू द्यायची नसेल, तुमचे डोळे दृष्टी खराब तुमची करू घ्यायची नसेल, आदू व्हायचं नसेल आयुष्यभरासाठी, उतार वय तुमचं आनंदानं जगायचं असेल तर तुम्ही या व्यसनांच्या पासून 100% दूर राहणं अत्यंत गरजेचं आहे. तर नक्कीच मित्र हो, जेवणानंतरची साखर का वाढते याची कारणं तुमच्या लक्षात आली, त्याची लक्षणं तुमच्या लक्षात आली आणि त्याच्यासाठी सोपे उपाय तुमच्या लक्षात आले. आजपासून कोण कोण मी सांगितलेले उपाय करायला सुरुवात करणार आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कुठलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.
तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची, कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं आम्हाला समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या रक्तातील साखर जेवणानंतरची कमी करण्यासाठी मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. त्यांच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांच्या शुगरच्या औषध गोळ्या बंद किंवा कमी होऊ शकतील. या उपरही तुम्हाला तुमच्या आजाराबद्दल वैयक्तिक सल्ला मार्गदर्शन आमच्याकडून हवा असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुमच्या तक्रारी लिहून पाठवा किंवा हाय, नमस्कार असा मेसेज पाठवा, तुम्हाला सविस्तर माहिती दवाखान्याची येईल. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.